नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
पठ्ठ्या बायकोला सोडायला माहेरी गेला, बसमध्ये दीड लाखाचा मोबाईल गायब, तरुणाने जे केलं ते पाहून पोलीसही चक्रावले. आधीच वाहतूक कोंडीमुळे हैराण झालेल्या कल्याणकरांना आज कल्याण पश्चिमेतील बैलबाजार परिसरात एका अजब आणि धक्कादायक प्रकाराला सामोरं जावं लागलं. एका तरुणाचा महागडा मोबाईल बसमध्ये चोरीला गेला. त्यानंतर त्याने थेट रस्त्याच्या मध्येच बस थांबवून प्रवाशांची झाडाझडती घ्यायला सुरुवात केली. या प्रकारामुळे मोठा गोंधळ उडाला. तसेच वाहतूक कोंडी वाढल्याने अखेर पोलिसांना मध्यस्थी करावी लागली. संतोष साळवे असं मोबाईल चोरी गेलेल्या व्यक्तीचं नाव आहे. संतोष आपल्या पत्नीला माहेरी सोडण्यासाठी जात होता. त्यांनी आपल्या पत्नीसह कल्याण पश्चिमेतील बैलबाजार परिसरातून बस पकडली. मात्र काही वेळातच त्याच्या खिशातला तब्बल दीड लाख रुपये किमतीचा महागडा मोबाईल गायब झाल्याचे त्याच्या लक्षात आले. मोबाईल चोरीला गेल्याचे समजताच संतोष साळवेने गोंधळ घालण्यास सुरुवात केली. यानंतर त्याने कोणतीही तमा न बाळगता रस्त्याच्या मधोमध बस थांबवली. यानंतर त्याने प्रत्येक प्रवाशांची बॅग आणि खिसे तपासण्यास सुरुवात केली. यावेळी बसमध्ये प्रवासी खच्चून भरले होते. त्यामुळे अनेक प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. कोणताही वाद होऊ नये म्हणून अनेक प्रवासी एक एक करून आपली बॅग आणि खिसे तपासणीसाठी देत होते, खाली उतरत होते. या अजब प्रकारामुळे रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. या सर्व गोंधळामुळे कल्याण रोडवर मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. या वाहतूक कोंडीची माहिती मिळताच बाजारपेठ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तातडीने संतोष साळवे याला थांबवले. तू मोबाईल शोधतोयस, मोबाईल मिळाला का? लोकांना हैराण करतोयस. तुझी काय तक्रार असेल तर पोलीस ठाण्याला कर, आम्ही शोध घेऊ, असं पोलिसांनी संतोष याला सांगितलं. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर आणि समजुतीनंतर संतोष साळवे यांनी तपासणी थांबवली. यानंतर प्रवाशांनी सुटकेचा श्वास घेतला. मात्र संतोष साळवे याच्या या कृत्यामुळे बसमधील प्रवासी, बस चालक, वाहक आणि वाहतूक पोलिसांना मोठा मनस्ताप झाला. एकीकडे संतोष साळवेच्या मोबाईल चोरीची घटना चर्चेत असताना दुसरीकडे कल्याण येथील पश्चिम खडकपाडा पोलिसांनी एक उत्तम कामगिरी केली आहे. गेल्या दोन तीन महिन्याच्या कालावधीत चोरीला गेलेले सुमारे साडेतीन लाखाहून अधिक किमतीचे पंचवीस मोबाईल पोलिसांनी शोधून मूळ मालकांना परत केले आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.